Miraj तालुक्यातील बुधगाव येथील Padmabhushan Doctor Vasantrao Dada Patil Institute of Technology व क्लब सायबरनाॅटर आणि आयआयसी तर्फे राष्ट्रीय स्तरीय हॅकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा सलग दुसऱ्यांदा घेण्यात आले. या स्पर्धेमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज तसेच ॲग्रिकल्चर कॉलेजेसचे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना 1 लाख रुपयेपर्यंतचे पारितोषिक जिंकण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. ही हॅकथॉन स्पर्धा तीन राऊंड्समध्ये होणार असून यामध्ये पाच डोमेन्स असणार आहेत. Innovative technology, agrotech and agriculture devices, healthcare and medical devices, entrepreneurship आणि स्मार्ट एन्व्हायरमेंट व स्मार्ट सिटी सोल्युशन्स. पहिले दोन राऊंड्स ऑनलाईन होणार असून तिसरा राऊंड ऑफलाईन असणार आहे, अशी माहिती क्लबचे प्रेसिडेंट प्रतीक देशमाने यांनी दिली.
Padmabhushan Doctor Vasantrao Dada Patil Institute of Technology Budhgaon कॉलेजमध्ये क्लब सायबरनर्स आणि आयआयसीतर्फे राष्ट्रीयस्तरीय हॅकॅथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सलग दुसऱ्या वर्षी आमच्या कॉलेजमध्ये हा हॅकॅथॉन इव्हेंट आम्ही आयोजित करत आहोत. या स्पर्धेमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेसचे विद्यार्थी, मेडिकल कॉलेजेसचे विद्यार्थी तसेच ॲग्रिकल्चरल कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांना सहभागी घेण्यासाठी मुभा आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना 1 लाखपर्यंतचे पारितोषिक जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. हॅकॅथॉन इव्हेंट तीन राऊंडमध्ये होणार असून यामध्ये सहा डोमेन्सचा समावेश आहे. पहिला डोमेन इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी, दुसरा ॲग्रोटेक अँड ॲग्रिकल्चरल डिव्हायसेस, तिसरा हेल्थकेअर आणि मेडिकल डिव्हायसेस, चौथा एंटरप्रेनरशिप अँड स्टार्टअप, पाचवा smart environment and smart city solutions आणि सहावा ज्युनियर्स, जो 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी डोमेन असेल. हॅकॅथॉन इव्हेंटमध्ये तीन राऊंड्स होणार असून पहिले दोन राऊंड्स हे ऑनलाईन आणि तिसरा राऊंड हा ऑफलाईन असेल. पहिला राऊंड हा आयडिया सबमिशन राऊंड असून सहभागी विद्यार्थ्यांना त्यांची आयडिया या राऊंडमध्ये सबमिट करावयाची आहे. दुसरा राऊंड हा स्क्रीनिंग राऊंड असेल, ज्याच्यामध्ये त्यांना त्यांचे प्रेझेंटेशन द्यायचे आहे. तिसरा राऊंड हा ऑफलाईन असून हा इम्प्लिमेंटेशन राऊंड आहे. सर्व विद्यार्थ्यांना इथे येऊन 24 तास त्यांच्या प्रोजेक्टचे वर्क इथे करायचे आहे आणि त्यांच्या अकोमोडेशनची सोय आमच्या कॉलेजतर्फे इथे केली जाईल. यावेळी आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय विशालदादा पाटील, विश्वस्त माननीय अमितदादा पाटील, AB Magdum sir, PL Rajput sir, प्राचार्य doctor BS Patil sir, registrar doctor Kiran Patil sir, तसेच कार्यक्रमाच्या संयोजिका डॉक्टर DD Dhopte madam या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना लाभत आहे. हॅकॅथॉनविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.cybernauts.pvpitsangli.edu.in या वेबसाईटवर भेट द्या. धन्यवाद.